तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत Nashik मधील म्हसरूळ परिसरामध्ये, म्हसरूळमधील गणेश नगरमध्ये. पीव्हीजी कॉलेजच्या समोरच्या बाजूला आहे आपला आजचा हा थ्री बी एच के टंडीला रो हाऊस, जो की आहे सोळाशे अडतीस स्क्वेअर फीटचा आणि एकच रो शिल्लक आहे, कॉर्नर आहे. आज पूर्ण आपण रो हाऊस बघणार आहोत. सुपर रो हाऊस आहे आणि ची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा आपला प्रोजेक्ट दोन रोड कॉर्नर आहे. या बाजूला आपण बघू शकतो नऊ मीटर रोड आहे, तसंच या साईडला देखील नऊ मीटर रोड आहे. तर चला आता आपला हा प्रोजेक्ट आपण आतून बघूया. सुरुवातीला इथे आपल्याला हे थ्री वे गेट बघायला मिळतंय आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमची स्पेशियस पार्किंग. साईज जर बघितली पार्किंगची तर अठरा फुटाची साईज मिळते. अठरा फूट बाय साडे चोवीस फुटाची प्रशस्त पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, ज्या ठिकाणी दोन सेव्हन सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपली पार्किंग आपल्याला सेव्हन्टी पर्सेंट कव्हर बघायला मिळते. बाकी तुमच्या पार्किंगमध्ये इथे तुम्हाला दोन नळाचं कनेक्शन देखील प्रोव्हाइड केलेलं आहे, म्हणजेच तुमचा ड्राय एरिया देखील तुम्हाला मिळून जातो. बाकी ही पार्किंग आणि त्यासोबतच साईडला देखील आपल्याला पाच फुटाची जागा आणि त्यामध्ये अडीच हजार लिटरचं वॉटर स्टोरेज आपल्याला अंडरग्राऊंड बघायला मिळणार आहे. पार्किंगमध्ये आपल्याला या समोरच्या वॉलवर इथे मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळणार आहेत, जो की आपला इल्युशनचा पार्ट आहे. या टाईल्समुळेच आपली इल्युशनची शोभा ही अधिकच वाढते. असाला तुमचा पार्किंग एरिया, पार्किंग एरियापासून थोडं पुढे येऊया आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा मेन डोअर. वास्तूप्रमाणे तुमचा हा मेन डोअर देखील असणार आहे. त्यामध्ये आपल्या या डोअरला या ठिकाणी युरोपा कंपनीचे लॉक प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी तुम्हाला डबल साइड लॅमिनेटेड आणि तेही तीस एम एमच्या थिकनेस सोबत आपला हा मेन डोअर बघायला मिळतो. ही झाली तुमची एंट्री आणि या ठिकाणी आपला फर्स्ट बेडरूम आहे. हा आहे आपल्या या थ्री बी एच के हाऊसचा पहिला बेडरूम ग्राउंडला बघायला मिळतोय. साईज तुम्हाला बघायला मिळते बारा फूट बाय तेरा फूट. चांगला मोठा प्रशस्त बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या बेडरूमला आपल्याला दोघही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळणार आहे. बाकी तुम्हाला इथे वरती लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला ग्राउंडला इथे फर्स्ट टॉयलेट बघायला मिळणार आहे. टॉयलेट बाथरूम दोघे अटॅच आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि या ठिकाणी असणार आहे आपला जिना, जो वरती हॉल, किचन आणि दोघे बेडरूम कडे जातो. आता ते देखील बघूया, चला. तर आता येऊन पोहोचलो आहे आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी तुमचा हा स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे. साईज तुम्हाला बघायला मिळते साडे अकरा फूट बाय सव्वा सोळा फूट. खूप मोठा लिव्हिंग एरिया तुम्हाला तिथे बघायला मिळतोय आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. सिटिंग अरेंजमेंट एकदम प्रॉपर होईल, मोठी जागा आहे, त्यामुळे फर्निचरसाठी पण खूप चांगला स्पेस उरतो. बाकी इकडे एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला आपल्या इथे टीव्हीचा पॉइंट काढून दिलेला आहे. इलेक्ट्रिक पॉईंट जेवढे पण आहेत ना, हे सर्व आपला एलेक्स कंपनीचे बघायला मिळणार आहे. असं झालं तुमचं लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया नंतर आपण थोडं पुढे येऊया. त्यानंतर इथं असणार आहे आपलं सेकंड टॉयलेट बाथरूम, ज्या ठिकाणी आपला इंडियन टॉयलेट देण्यात आलेला आहे. आणि तुमच्या लिव्हिंग एरियाच्या बाजूला असणार आहे तुमचं स्पेशियस किचन. आणि हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते तुम्हाला सव्वा अकरा फूट बाय दहा फूट. पूर्व दिशेला तुम्हाला वास्तूप्रमाणे तुमचा किचन ओटा बघायला मिळतोय. अखंड किचन ओटा आहे. फुल टाइल्स वॉल देखील प्रोव्हाइड केलेला आहे. इलेक्ट्रिक कनेक्शन जे जे किचन मध्ये गरजेचे आहेत सर्व काही देण्यात आलेले आहे. बाकी एक मोठी विंडो आहे, ज्यामध्ये आपल्याला एक्झॉस्टचा पॉईंट देखील मिळतोय. आणि त्यासोबतच तुमच्या या किचन ओट्याला लागून असणार आहे तुमची ग्रॅनाइटची रॅक. हे झालं तुमचं किचन. किचन मध्ये तुम्हाला लॉट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी या ठिकाणी आपला ड्राय एरिया आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपला प्लंबिंग पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या या ड्राय एरियामध्ये इथे थ्री पीव्हीसी शीट आणि त्यामध्ये लाईट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा पहिला मजला. आता वरती आपले दोघे बेडरूम आहेत, ते देखील बघूया, चला. आता आलोय आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोन बेडरूम आहेत. त्यासोबत आपल्या इथे एक कॉमन वॉशरूम बघायला मिळतं, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचा सेकंड बेडरूम.
आणि हा तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते बारा फूट बाय सव्वा अकरा फूट. चांगली मोठी साईज तुम्हाला बेडमध्ये पण मिळते. ती काही बेडमध्ये आपल्याला चांगली साईज मिळते. हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी एकदम प्रॉपर साईज बघायला मिळते. हे झालं तुमचा बेड. बेडला तुम्हाला या ठिकाणी एक मोठी विंडो बघायला मिळते, त्यामुळे पण चांगला प्रकाश तुमच्या बेडमध्ये पडतो. बाकी या ठिकाणी देखील आपल्याला लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. या प्रोजेक्ट मधला हा तिसरा लॉफ्ट असणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला इथे अटॅच मिळते तुमची बाल्कनी. तर ही आहे आपली शेवटची बाल्कनी. या ठिकाणी देखील आपल्याला इथे ड्राय एरिया मिळतोय, म्हणजेच तुम्हाला इथे एक नळाचं कनेक्शन आणि वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. आपल्या ग्राउंडला देखील दोन नळाचं कनेक्शन मिळतंय, किचनमध्ये देखील मिळतंय आणि त्यासोबत तुम्हाला या बेडमध्ये देखील इथे प्लंबिंग कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी तुम्हाला एसीचे रेलिंग आणि बारा एम एमचा टफन ग्लास मिळतोय आणि त्यासोबतच तुम्हाला ह्या बाल्कनीमध्ये पण वरती सी पीव्हीसी शीट आणि त्यामध्ये लाईट लावून दिलेली आहे. आणि हा तुमचा शेवटचा बेडरूम आहे. साईज याची पण चांगली आहे आणि सव्वा अकरा फूट बाय साडे पंधरा फुटाचा तुमचा हा तिसरा आणि शेवटचा बेडरूम असणार आहे. या ठिकाणी देखील आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या रूममध्ये राहणार आहे. एल्बोची फिटिंग आपल्याला प्रत्येक रूमच्या विंडोमध्ये बघायला मिळणार आहे. बाकी समोरच्या बाजूला तुम्हाला टीव्ही लावण्यासाठी किंवा कबर्डसाठी पण चांगला स्पेस या ठिकाणी मिळणार आहे. असा झाला संपूर्ण आपला हा Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला तर आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपल्याला ब्रिक बॅट कोबा आणि त्यासोबतच चायना तुकडी आपल्याला इथे लावून दिलेली आहे. म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला इथे भविष्यामध्ये जाणवणार नाहीये. त्यासोबतच वरती आपल्याला पारस कंपनीची थ्री लेअरची एक हजार लिटरची पाण्याची टाकी इथे देण्यात आलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K टंडेला row house. Location आहे म्हसरूळमध्ये, गणेश नगरमध्ये, पीव्हीजी कॉलेजच्या समोरचा एरिया आहे, ज्या ठिकाणी आपल्याकडे हा three B H K टंडेला row house आहे सोळाशे अडतीस स्क्वेअर फीटमध्ये, जो की नव्वद वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. प्राइसिंग जर बघितली तर अठ्ठावन्न लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह हा Row house तुम्हाला मिळणार आहे. कॉर्नर row house आहे आणि त्यासोबत दोन रोड कॉर्नरचा हा प्रोजेक्ट आहे. या रो हाऊसची तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा three B H K टंडेला रो हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.